काही घटना इतक्या रहस्यमयी असतात की काळाचा ओघ कितीही पुढे गेला तरी भूतकाळाच्या पाऊलखुणा वर्तमानात डोकावल्याखेरीज राहत नाहीत. अशाच अनेक रहस्यांपैकी एक आहे कुलधरा, एक शापित गाव. एक असं गाव जे 300 सालांपासून निर्मनुष्य आहे. त्या गावात कुणीही वस्ती करू शकलं नाही. काय आहे त्या गावाचं रहस्य आणि काय आहे कुलधराच्या शापाचं कारण, हेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, astitvachyapalikde या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या चॅनलवर आपण मिस्ट्री, क्राईम आणि हॉररशी संबंधित रोमांचक सत्यघटना सांगत असतो. आज आपण राजस्थानामधील एका गावाबद्दल जाणून घेणार आहोत. हे गाव म्हणजे कुलधरा, एक शापित आणि रहस्यमय गाव. कुलधाराविषयी जाणून घेण्याआधी आपल्याला राजस्थानविषयी माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. राजस्थान भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य. राजस्थान एक असा प्रदेश जिथं इतिहास, संस्कृती आणि रहस्य यांचं अनोखं मिश्रण झालेलं आहे. मग ते जैसलमेरचं सोनेरी चमकणारं वाळवंट असेल, जोधपूरचं निळं शहर असेल आणि जयपूरसारखी गुलाबी शहरं ही या राज्याची ओळख बनली आहे. या राज्याला राजपूत योद्ध्यांचा वीर इतिहास लाभलेला आहे. राजवाडे आणि गडकोटांचा वैभवशाली इतिहास आहे. पण आपण म्हणतो ना, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. तसंच या राज्यामध्ये अशा काही जागा आहेत ज्यांमध्ये केवळ इतिहासच नाही तर भयानक रहस्यही लपवून ठेवली आहेत. भूताटकी गावं आणि वस्ती किल्ले आणि गडकोटांच्या अवशेषापेक्षा वेगळं आणि अनोखं आकर्षण निर्माण करतात, कारण ती आपल्याला तिथं एकेकाळी राहणाऱ्या लोकांच्या आयुष्यात डोकावण्याची संधी देतात. राजस्थान हा एक वाळवंटी भाग असल्यामुळे इथे अशा भूताटकी गावांची कमतरता नाही, पण त्यापैकी काहींनीच लक्ष वेधून घेतलं आहे, जसं की भानगड आणि कुलधरा, बहुधा त्यांच्याशी निगडीत असलेल्या लोककथांमुळे. कुलधरा हे गाव जैसलमेरपासून 17 ते 18 किलोमीटर अंतरावर आहे. हे जे गाव आहे ते काली मातेच्या मंदिराभोवती वसवलं गेलं होतं. लोकांच्या मान्यतेनुसार कुलधरा हे गाव ब्राह्मण लोकांनी वसवलं होतं. 13व्या शतकात पालिवाल ब्राह्मण समाजाने हे गाव वसवलं होतं. हे ब्राह्मण लोक अत्यंत बुद्धिमान आणि शहाणे होते. त्यांनी वाळवंटी प्रदेशात एक सुसज्ज जीवनशैली उभारली होती. कुलधरा आणि त्यासोबतच्या जवळजवळ 83 गावांमध्ये पालिवाल समाज राहत होता. त्यांनी बांधलेली सुंदर घरे, विहिरी आणि मंदिरं यांचे भग्न अवशेष आज देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील.
भारतीय पुरातत्व विभागाला या भागातून बरेचसे शिलालेख मिळालेले आहेत. त्या शिलालेखावरील भाषेवरून असं समजून येतं की इथे राहणारे जे लोक आहेत ते विष्णुदेवाची भक्ती करायचे. त्या गावातील मुख्य मंदिरामध्ये विष्णूची पूजा आणि कालीमाता यांच्या मूर्त्या आहेत. हा पालिवाल ब्राह्मण समाज बऱ्यापैकी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून होता. त्यांनी पाण्याचं देखील पारंगत पद्धतीने व्यवस्थापन केलं होतं. ते शेती करण्यासाठी लागणारं पाणी काकणी नदीतून आणायचे. त्याच नदीतील पाण्याचा वापर ते जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी करायचे आणि त्या काळामध्ये ते गहू, बाजरी यांसारखे पिके घ्यायचे. इतकं समृद्ध गाव अचानक 19व्या शतकाच्या सुरुवातीला एका रात्रीत गायब झालं. एका रात्रीत हे गाव ओसाड होऊन गेलं. याबद्दल बरीच कारणं इतिहासकारांनी दिलेली आहेत आणि तिथल्या आसपासच्या गावातील लोकांनी देखील त्याची वेगवेगळी मतं नोंदवलेली आहेत. सगळ्यात प्रसिद्ध एक थिअरी मांडली जाते याविषयी, ती म्हणजे जैसलमेरचा एक राजा होता. त्या राजाचा दिवाण सलीम सिंह या सर्वाला कारणीभूत आहे. लोकांच्या मान्यतेनुसार सलीम सिंह हा जैसलमेरच्या राजाचा दिवाण होता. तो खूपच रागीट आणि क्रूर स्वभावाचा होता. त्याच्या पदाचा तो फायदा घेत होता. लोकांसोबत वाईट व्यवहार करणं, पैसे लुबाडणं, लोकांचं शोषण करणं आणि त्यांच्यावर अन्याय करणं हा सलीम सिंहचा मूळ स्वभाव होता. एक दिवस सलीम सिंह kuldhara गावात त्याच्या सैनिकांसोबत फेरफटका मारायला गेला. गावातून फिरत असताना अचानक त्याची नजर एका मुलीवर पडली. ती मुलगी दिसायला फारच सुंदर आणि आकर्षक होती. सलीम सिंह बघता क्षणी त्या मुलीच्या प्रेमात पडला. त्याला ती मुलगी आवडली. त्याची नियत तिला बघून खराब झाली. काहीही करून त्या मुलीला मिळवायचंच असं त्यानं ठरवलं. त्याने त्यांच्या सैनिकाला त्या मुलीला जबरदस्ती घेऊन यायला सांगितलं. ती मुलगी त्या गावातील मोठ्या पुजाऱ्याची मुलगी होती. गावातील लोकांना हा प्रकार जेव्हा समजला तेव्हा त्यांनी शिपायांना विरोध केला. गावकऱ्यांच्या विरोधामुळे शिपायांनी तुर्तास तरी माघार घेतली. त्यांनी सलीम सिंहला घडलेली सर्व हकीकत सांगितली. हे सगळं ऐकून सलीम सिंह खूप चिडला. मग त्याने एक फरमान जाहीर केला. त्याने सैनिकांच्या करवी गावकऱ्यांना एक फरमान पाठवला. त्यामध्ये एका दिवसाची मुदत दिली गेली होती. त्या मुलीला माझ्याकडे पाठवा, नाहीतर मी सर्व गावं उद्ध्वस्त करीन अशी धमकी त्याने दिली होती. तिथल्या गावकऱ्यांना सलीम सिंहची क्रूर प्रवृत्ती माहीत होती. गावकऱ्यांनी गावातल्याच एका मंदिरात लगबगीने एक सभा भरवली. गावाच्या संरक्षणाखातर ती मुलगी सलीम सिंहकडे जायला तयार देखील झाली होती. पण गावकऱ्यांनी तिला तसं करू दिलं नाही. आज ही एक मुलगी आहे, उद्या दुसरी कुणीतरी असेल. उद्या त्याची वाईट नजर गावातील दुसऱ्या मुलींवर पडेल. आपण कधीपर्यंत त्याचा हा अन्याय सहन करायचा, असं गावकऱ्यांनी एकजुटीनं ठरवलं.
आपल्या गावातील कुठल्याच मुलीवर असा अन्याय आणि अत्याचार आपण होऊ द्यायचा नाही असं त्यांनी ठरवलं. सलीम सिंहला आणि त्याच्या क्रूरपणाला थांबवायलाच हवं. त्या ठिकाणी गावकऱ्यांनी एकजुटीने पुजारी आणि त्यांच्या मुलीची साथ दिली. तेथील लोकांना सलीम सिंहचा क्रूर स्वभाव माहिती होता. तो काहीही करून ते गाव उद्ध्वस्त करू शकतो हेही त्यांना माहीत होतं. त्यामुळे तिथल्या गावकऱ्यांनी ते गाव तडक सोडायचा निर्णय घेतला. स्वतः एवढ्या कष्टाने बांधलेलं घरं, चालू असलेलं दैनंदिन जीवन, शेतजमीन सर्व सर्व ते लोक सोडून जायला तयार झाले. त्या रात्री त्या गावातील 85 छोटी छोटी गावं, त्यातील सगळे लोक kuldhara कायमचे सोडून गेले. पण जाण्याआधी त्यांनी त्या गावाला शाप दिला की इथं कधीच कुणीच लोकवस्ती करू शकणार नाही. एका रात्रीत पूर्ण भरलेलं गाव ओसाड झालं, रिकामं झालं. मित्रांनो, या घटनेसाठी वेगवेगळे लोक वेगवेगळी कारणं देतात. काहींच्या मते सलीम सिंह गावातील लोकांकडून अधिकचा कर गोळा करायचा, त्यामुळे वैतागून लोकांनी एक एक करून ते गाव सोडून दिलं. काही इतिहासकारांच्या मते त्या काळात हवामान बदलत होतं, त्या भागात पाण्याचा तुटवडा आणि कराचा वाढता भर यामुळे पालिवाल समाजाने ते गाव सोडलं असावं. आज kuldhara हे गाव ASI म्हणजेच भारतीय पुरातत्व विभागच्या संरक्षणाखाली आहे. kuldhara हे आज एक पर्यटन स्थळ बनलं आहे. गावात जाण्यासाठी तिकीट आकारलं जातं आणि एक गेटसुद्धा त्या गावाच्या भोवती बांधलं गेलं आहे. तिकीट काढल्याशिवाय आतमध्ये कुणालाच एंट्री दिली जात नाही. तसेच संध्याकाळी 5 नंतर तिथं कुणालाही थांबू दिलं जात नाही. रात्रीच्या वेळी तिथं वॉचमन देखील थांबत नाही. सरकारने या गावाला हेरिटेज साईट म्हणून घोषित केलं आहे. पर्यटक दिवसा इथे फिरायला येतात, पण दिवसा देखील हे गाव रहस्यमयी आणि भग्न पद्धतीनं आपल्याकडे पाहतंय की काय असं वाटत असतं. रात्रीचं वातावरण तर अजूनच भेसूर आणि भीतीदायक वाटावं असं आहे. राजस्थानातील गरम हवा, लांबच लांब पसरलेली वाळवंट आणि त्यात उभं असलेलं ओसाड आणि रहस्यमयी गाव. अनेक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स आणि व्लॉगर्स यांनी रात्री इथे जाण्याचा प्रयत्न देखील केला आहे, पण प्रत्येकालाच तिथे आपल्यासोबत कुणीतरी आहे असा अनुभव येतो. चित्रविचित्र आवाज देखील तेथील स्थानिक लोकांना ऐकू येतात. या जागेविषयी प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत. काहींच्या मते करामुळे किंवा पाणी टंचाईमुळे हे गाव सोडलं गेलं असावं. पण जर तसं असेल तर एक प्रश्न मात्र अजून देखील अनुत्तरित राहतो, तो म्हणजे एकाच रात्री लोकांनी हे गाव कसं काय सोडलं आणि आजतागायत तिथे पुन्हा कधीच लोकवस्ती का नाही झाली? इतक्या वर्षांनंतर तो श्राप अजूनही टिकून आहे का? आणि तो शाप आहे की ही केवळ एक सामूहिक अंधश्रद्धा आहे जी लोकांच्या मनामध्ये दडली आहे? या प्रश्नांची उत्तरं कुणालाच माहीत नाही. आजही त्या ठिकाणी हवा जड असल्यासारखा भास होतो, भयान शांतता जाणवते आणि चित्रविचित्र थरार निर्माण होतो.
kuldhara हे फक्त एक ओसाड गाव नाही, तर ते एक रहस्य आहे, एक इतिहास आहे आणि कदाचित एक चेतावणीसुद्धा आहे. तर मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं? कुलधाराला खरंच असा कोणता शाप लागला असेल का? खरंच त्या ठिकाणी सलीम सिंहसारखा कोणीतरी क्रूर दिवाण होता? याविषयी तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या रहस्यमयी सत्यकथा, क्राईम, मिस्ट्री, हॉररसारख्या गोष्टी जाणून घेण्यासाठी astitvachyapalikde या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन आणि रोमांचक कथेसोबत.